नमस्कार मित्रांनो, इंडियन इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजी म्हणजेच I I T हे देशातील अभियांत्रिकी महाविद्यालयांच्या यादीत सर्वोत्तम मानले जाते. मात्र याच महाविद्यालयातील विद्यार्थी मोठ्या प्रमाणात बेरोजगार राहत असल्याचे माहितीच्या अधिकारातून पुढे आलं आहे. त्यामुळे शैक्षणिक वर्तुळात चिंता व्यक्त केली जात आहे. I I T कानपूरचे माजी विद्यार्थी धीरज सिंह यांनी माहितीच्या अधिकाराखाली मागितलेल्या माहितीनुसार यावर्षी सर्व तेवीस I I T कॅम्पसमधील सुमारे आठ हजार विद्यार्थ्यांना अद्यापही नोकरी मिळाली नसल्याने पुढं आलं आहे. म्हणजेच अडोतीस टक्के विद्यार्थी अद्यापही बेरोजगार आहेत. या संदर्भातील वर वृत्त एन डी टी व्हीने दिले आहे. माहिती अधिकारातून मिळालेल्या माहितीनुसार दोन हजार तेवीस चोवीस या वर्षात एकवीस हजार पाचशे विद्यार्थ्यांनी कॅम्पसमधून नोकरीसाठी अर्ज केला होता. त्यापैकी केवळ तेरा हजार चारशे दहा विद्यार्थ्यांनाच नोकरी मिळण्यात यश आलं आहे. उर्वरित जवळपास अडोतीस टक्के विद्यार्थी अद्यापही नोकरीच्या शोधात आहेत. महत्त्वाचे म्हणजे गेल्या दोन वर्षाच्या तुलनेत हा आकडा दुपटीने वाढला आहे. गेल्या वर्षी बेरोजगारांची संख्या एकोणीस टक्के होती, म्हणजेच तीन हजार चारशे विद्यार्थी बेरोजगार होते. देशातील एकूण तेवीस I I T कॅम्पसपैकी जुन्या नऊ I I T कॅम्पसमध्ये परिस्थिती अत्यंत गंभीर आहे. यावर्षी नऊ कॅम्पसमधून एकूण सोळा हजार चारशे विद्यार्थ्यांनी नोकरीसाठी अर्ज केला होता. मात्र केवळ त्रेसष्ट टक्के विद्यार्थ्यांनाच केवळ नोकरी मिळू शकली आहे, तर सदोतीस विद्यार्थी बेरोजगार आहेत. तर नव्याने स्थापन झालेल्या चौदा I I टीमधून चाळीस टक्के म्हणजे पाच हजार शंभरपैकी दोन हजार चाळीस विद्यार्थी बेरोजगार असल्याचे पुढे आले आहे. गेल्या वर्षी I I T मध खडगपूरमधून पास झालेले तेहतीस टक्के विद्यार्थी अद्यापही नोकरीच्या शोधात आहेत. त्यामुळे हे विद्यार्थी तणावात आहेत. याच निराशातून एकूण सहा विद्यार्थ्यांनी आत्महत्येचा मार्ग स्वीकारलेला आहे. अशी ही अत्यंत चिंताजनक परिस्थिती I I टीच्या विद्यार्थ्यांची आहे, तर इतर विद्यार्थ्यांचं काय असा प्रश्न उपस्थित राहतो. अशी ही माहिती होती. माहिती आवडल्यास सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.